नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, S News महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आता आपण रमाले MIDC रोडला आहोत. आपल्यासोबत स्वतः एक उपोषण चालू आहे. उपोषणकर्ते निर्मल सिंग आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत. सर, आज तुम्ही उपोषण करताय, उपोषणाचा विषय काय आहे, काय सांगणार आहे थोडक्यामध्ये?
विषय असा आहे, आपल्या देशामध्ये जे गरिबी आहे, गरिबी कशामुळे आहे तर पगार मिळत नाही लोकांना. पहिला काय होतं, सरकारी नोकरीमध्ये जे पगार मिळायचं ते त्यापेक्षा दुप्पट प्रायव्हेटमध्ये मिळायचं. आणि पहिला का मिळायचं तर प्रायव्हेटमध्ये दुप्पट, कारण की पहिला युनियन वगैरे चालू होते, युनियन लीडर असायचे. ते युनियन लीडर कामगारांच्या मागणं बोलणारे होते कामगारातर्फे. आज ते लीडरगिरी संपलं आहे, पण आता आज कामगारातर्फे बोलणारा कोणच नाही आहे. आज कॉन्ट्रॅक्ट सिस्टम चालू झालं आहे. आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टममध्ये काय झालं आहे का, कॉन्ट्रॅक्टर काय करतात, घेतात तिकडनं 1 रुपये आणि देतात 4 आणे. कष्ट करणाऱ्याला 4 आणे आणि स्वतः 12 आणे खातात. अरे तुम्ही 4 आणे घ्या आणि त्यांना 12 आणे द्या ना. तुम्ही 10 कंपनीमध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता, पण तो गरीब बिचारा एक मजूर 10 कंपनीमध्ये काम नाही करत, तो एकाच कंपनीमध्ये काम करतो आहे. पण त्याचं कसं व्हायचं? हा, त्याच्यामध्ये तुम्ही ते त्यांचं शोषण करता. आणि कंपनीवाले जे आज गव्हर्मेंट जॉबमध्ये एक झाडू खात्यामध्ये 60-70 हजार रुपये जर गव्हर्मेंट देऊ शकतं तर सरकारीवाले का नाही देत? मग सरकारवाल्यांना एवढं सूट कशाला आहे? हां, मग लोकांचं हे शोषण होतं आहे, कामगारांचं शोषण होतं आहे. आज आपल्या देशामध्ये लफडे जंग दंगे जे काय होतात ना, ते का असेच मुळे आहे. कारण का माणूस उपाशी पोटी माणूस बोलतो ना, पोटात जर भूक लागते ना, तो मरायला मारायला कमी नाही करत हो साहेब. मग ह्या आपल्या देशामध्ये या गरिबीमुळे सर्व हे जे वातावरण आहे ना, हे सर्व गरिबीमुळे आहे. पण जर लोकांना त्या हक्काचं पगार तरी मिळावं, कष्ट करतात ते. हा, पाचवा दिवस झालं, पण जनतेला मी हे हात जोडून सांगतो आहे जनतेला की माझा पक्ष आहे, या माझ्याबरोबर, माझ्याबरोबर जुळा, कारण तुमच्या न्यायासाठी, तुमच्या हक्कासाठी लढणारा हा पक्ष आला आहे, जो पक्षाचं नाव आहे राष्ट्रीय सम्राट सेना. पण सर्वांनी यावं, मला सांगा काय प्रॉब्लेम आहे, कुठं पगार मिळत नाही, कोण पगार देत नाही, कुठला कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला तुमचं शोषण करतो आहे, ते आमच्याजवळ यावं, आमच्या समोर मुद्दा मांडावं. मग त्याच्यावर आम्ही त्याविरुद्ध आम्ही लढायला आहोत. कारण तुमच्याबद्दल तुमच्यातर्फे लढायला आम्ही उभा आहोत आता. कारण की आतापर्यंत कोणीच नव्हतं, कुठलाही पक्ष, हे बाकीचे पक्ष जात पात हा हे सर्व करतायत, पण आम्हाला ते नाही. आम्हाला कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, आम्हाला ते काय घेणं देणं नाही. पण सर्व एक नागरिक आहेत, ह्या देशाचे नागरिक आहेत, आपले भारतीय आहेत, त्या सर्व भारतमध्ये, अख्ख्या देशामध्ये सर्व कामगारांचं, जनतेचं भलं व्हावं, त्यांना हक्काचं मिळावं, जे त्यांचं कष्टाचे अधिकार आहे ते त्यांना मिळावं. सरकारी नोकरीमध्ये तुम्ही देऊ शकता, सरकार देऊ शकते, पण प्रायव्हेटवाले का नाही देत? त्यांना एवढं सूट का? पण सरकार पण त्याच्यावर दुर्लक्ष करते. म्हणजे सरकार पण त्यांच्यावर मिळलेली, त्यांच्यावर युती आहे. म्हणजे सरकार आवाज उचलत नाही का? सरकार दिसत नाही का? सर्व दिसतंय. पण मला जाणवलं तर म्हणून मी जागो झालो आहे, जागं झालो आहे. मी जनतेसाठी जागा झालो आहे. म्हणून जनताला मी हात जोडून आवाहन करतो आहे, या माझ्याबरोबर
हे होते निर्मल सिंग. यांची एक तळमळ आहे की ज्यांच्या कामगार आहेत त्यांच्यावर कोणावर अन्याय अत्याचार होत आहे, त्यांनी यांच्याशी संपर्क करून या उपोषणामध्ये त्यांचा हातभार लावावा असं मी त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे.
आणि एक बोलायचं.
कॅमेरामॅन संजय वाघसोबत मी रवी ढवळे, MIDC Rabale.